नमस्कार विद्यार्थी मित्र हो, हासेवाड सरांची नवमी स्पर्धा परीक्षा अकॅडमी श्रीनगर नांदेड या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्व पोलीस भरती स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत करतो. या चॅनलवर आपण सध्या पोलीस भरती जी निघालेली आहे त्याच्यामध्ये 17,000 प्लस जागेची ॲड येण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी आपल्याला विविध असे वेगवेगळे जे काही प्रकरण आहेत गणिताचे यावर आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने हे प्रश्न सोडवता येतील याचा एक छोटासा प्रयत्न करतो. जर आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि या चॅनलसोबत सातत्यानं राहा. आता पहा, हे जे प्रकरण आहे कामकाळ वेग, याच्यावर हमखास एखादा प्रश्न या पद्धतीने येतोय परीक्षेमध्ये पोलीस भरतीच्या. जर हा प्रश्न येत असेल तर त्यावेळेस पाहायचं आहे आपल्याला एवढं की बाबा हा दोन अटींचा प्रश्न आहे. पहिली अट आहे 21 मजूर 56 बाहुल्या 8 दिवसात बनवितात आणि दुसरी अट आहे की 42 बाहुल्या 3 दिवसात बनवण्यासाठी किती मजूर लागतील. मग यामध्ये कसं आहे बरं का, याला सोडवताना बघायचं हे प्रकरणाचं नाव आहे कामकाळ वेग, याच्यावर सर्व काही अवलंबून आहे, ते कामावर अवलंबून आहे. आपण जर काम जर काय करतोय जास्त घेतो तर त्या ठिकाणी माणसंसुद्धा तुम्हाला जास्त लागतील है ना, आणि दिवससुद्धा जास्त लागतील. जर काम जर तुम्ही काय करताय कमी घेताय तर माणसंसुद्धा कमी लागतील आणि दिवससुद्धा कमी लागतील. अशा पद्धतीचं हे प्रकरण आहे. तर याच्यामध्ये हा जो प्रकार येतोय अटींचा प्रकार येतोय. पहिली अट दिली असते त्याच्यामध्ये माहिती आहे 21 मजूर 56 बाहुल्या 8 दिवसात बनवतात, तर 42 बाहुल्या 3 दिवसात बनवण्यासाठी किती मजूर लागतील, म्हणजे आपल्याला इथं मजूर काढायचे. तर बघायचं आहे याच्यामध्ये फक्त एवढंच पहा की काम कसं आहे. पहिल्या वेळेस 56चं काम आहे आणि दुसऱ्या वेळेस काम किती आहे बरं, 42 बाहुल्यांचं काम आहे. तर तुम्हाला कळलं पाहिजे की बाबा हे काम जे आहे तर ते हे काम कसं आहे, असमान आहे बरं का. पहिल्या वेळेस 56 काम आहे, दुसऱ्या वेळेस 42 काम आहे. तर हे काम कसं आहे, असमान. काम जर असमान असेल तर आपल्याला कामातच बदल करायचा आहे आणि याला सोल्युशन द्यायचं. म्हणजे पहिल्या वेळेसची जी अट आहे, किती मजूर आहेत बरं तुमचे, 21 मजूर आहेत. काय करतात, 56 बाहुल्या बनवतात. किती दिवसात बनवतात, 8 दिवसात. मग त्या ठिकाणी काम सोडून इतर ज्या दोन गोष्टी आहेत 21 मजूर आणि 8 दिवस, हे मी इथं लिहिलं. तर या ठिकाणी काय होईल बरं का, जे काम आहे तुमचं 56 बाहुल्यांचं है ना, आणि इथलं किती आहे 42 बाहुल्यांचं. काम जर वेगवेगळं असेल तर कामालाच बदलायचं आहे. पहिल्या अटीचं काम दुसऱ्या ठिकाणी लिहायचं आणि दुसऱ्या अटीचं पहिल्या ठिकाणी लिहायचं आहे. हा जर प्रकार वापरताय तुम्ही तर तुम्हाला विदिन सेकंडमध्ये आन्सर निघते बरं का याचं. मग कशा पद्धतीने कमी वेळेमध्ये आन्सर काढायचं, तर आपण बघितलं की काम कसं आहे वेगवेगळं आहे, तर दुसऱ्या वेळेसचं काम पहिल्या वेळेस लिहायचं आणि पहिल्या वेळेसचं काम दुसऱ्या वेळेस लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथं जो 3 दिवस राहिला आहे दुसऱ्या वेळेसचा तो छेदामध्ये जाईल बरं का. म्हणजे पहिली अट अंशामध्ये असेल, दुसरी अट छेदामध्ये. फक्त याच्यामध्ये काय करायचं आहे, काम बघायचं आहे. पहिले 56 बाहुले आहेत, नंतर 42 बाहुले आहेत. तर ह्या काम कसं आहे बरं का बदललं तर कामालाच आपल्याला बदलायचं आहे. जे 56च्या जागेवर 42 जाईल आणि 42च्या जागेवर 56 जाईल. या पद्धतीने याला सोल्युशन द्या, आन्सर तुम्हाला वेळेमध्ये भेटून जाईल, कमीत कमी वेळेमध्ये. म्हणजे हे 3 1 3, 3 7 21, 7 1 7, 7 8 56, 8 8 कटून जाईल. तर या ठिकाणी मजुरांची संख्या जी लागणार आहे तुम्हाला ती 42 मजूर लागणार आहे बरं का. ओके, Thank you. जर आवडलं तुम्हाला, छान वाटत असेल, ओके, ट्रिक्स जर आवडत असतील तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि सोबत सातत्यानं राहा. असे दररोज आपले व्हिडिओज मी इथं अपलोड करणार आहे आणि है ना तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे की जास्तीत जास्त गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी अशा गोष्टी है ना आणि अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या गोष्टी जर तुम्हाला वाटत असतील की खरंच कामाच्या आहेत तर है ना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांना पाठवा. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे हासेवाड सरांची नवमी अकॅडमी. तसेच प्ले स्टोअरवर सुद्धा आपलं ॲप आहे. प्ले स्टोअरवर हासेवाड सर HASEWAD Hasewad sir है ना स्पेस देऊन सर्च करा आणि तिथून आपलं प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा. त्यावर सुद्धा आपल्या है ना बॅचेस आहेत, तुम्हाला सर्व काही मिळून जाईल त्या ठिकाणी. ओके, thank you, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.